pandharpur नगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 7 मध्ये badave महाजन परिवाराचा सामाजिक प्रभाव आणि जनसंपर्काचा वारसा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. प्रभागातील मूलभूत कामे, कॉन्क्रीट रस्ते, वाढीव पाणीपुरवठा, ड्रेनेज सुविधा, कोरोना काळातील मदतकार्य, स्मशानभूमीचे सुशोभीकरण, सांस्कृतिक उपक्रम या सर्वात माजी नगरसेविका आणि माजी उपनगराध्यक्षा सौ सुजाता त्रिंबक badave महाजन यांचा उल्लेखनीय वाटा राहिला असला तरी badave घराण्याचा खरा पाया त्यांच्या सामाजिक परंपरेत आणि वारकऱ्यांप्रती असलेल्या भक्तिभावात आहे. विशेषतः त्यांच्या वडिलांचे बाबाराव महाजन यांचे pandharpuraतील वारकरी, भाविक आणि परिसरातील व्यापारी यांच्याशी असलेले निस्सीम प्रेम, आदर आणि सेवा हे शहरात सर्वश्रुत आहेत. यात्रेच्या काळात असो किंवा एखाद्या अडचणीच्या वेळी वारकऱ्यांना, व्यापाऱ्यांना मदत करणे ही बाबाराव महाजन यांची आयुष्यभराची साधना राहिली आहे. कॉरिडॉर प्रकरणी निर्भीड भूमिका, भांडण्याची धमक असेल तर ती त्यांच्यात, असे बोलले जाते. 2023 मधील pandharpur corridor आंदोलनात हा वारसा प्रत्यक्ष कृतीत उतरलेला दिसला. प्रभागातील भूसंपादनामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांसोबत उभे राहताना badave महाजन कुटुंबियांनी ज्या प्रकारे नेतृत्व केले, त्याच धैर्याची परंपरा आज त्यांच्या कुटुंबाच्या पुढील पिढीत दिसून येते. कॉरिडॉरच्या मुद्द्यावर प्रशासनाला स्पष्ट शब्दात भूमिका मांडणारे आणि जनतेचा आवाज बुलंद करणारे हे कुटुंब नेहमी अग्रभागी दिसले आहे. राजकीय पातळीवर भागवत badave यांचे नाव श्री प्रशांत परिचारक यांचे अत्यंत विश्वासू, जवळचे आणि निर्णायक क्षणी खंबीरपणे उभे राहणारे कार्यकर्ते म्हणून ओळखले जाते. pandharpurच्या राजकारणात परिचारक कुटुंबाचा वॉर्ड क्रमांक 7 हा पारंपरिक बालेकिल्ला मानला जातो. अशा या बालेकिल्ल्यातून भारतीय जनता पक्षाने badave यांना उमेदवारी देणे म्हणजे परिचारक कुटुंबाचा त्यांच्यावर असलेला मोठा विश्वास आणि प्रभागातील नेतृत्वासाठी त्यांची योग्यता या दोन्ही गोष्टीची पोचपावती म्हणावी लागेल. सुजाता badave महाजन यांनी केलेले कामे, रस्ते, स्वच्छता, वारकऱ्यांसाठी सुविधा, सांस्कृतिक सुशोभीकरण ही प्रभागात निश्चित दिसतात. पण त्यांच्या कार्याची खरी ताकद ही लोकांमधील जवळीक, संघर्षातील धैर्य आणि घराण्यातील सेवाभावाचा वारसा आहे. आता हा वारसा पुढील पिढीकडे जात असून भागवत badave यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक 7 मध्ये नवीन ऊर्जा आणि अधिक मजबूत नेतृत्वाची अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होत आहे. या विश्वासाला ते 100% पात्र आहेत, असा विश्वासही त्यांच्या कार्यकर्त्यांसह मंदिर परिसरातील नागरिक व्यक्त करत आहेत.